आज चौदा मे, स्वराज्याच्या धाकल्या धन्याची जयंती. जयंतीनिमित्त सुचलेली एक कविता तुम्हाला सादर करतो. कविता आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. श्रोते हो, मी तुमचा मित्र अननोन पोएट. तर मग चला सुरू करूया. कवितेचं शीर्षक आहे किती सोसलं शंभू बाळा. किती सोसलं शंभू बाळा. तान्हा होतास आई गेली, तान्हा होतास आई गेली, तरुणपणी गेला बाप. तान्हा होतास आई गेली, तरुणपणी गेला बाप. किती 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 सोसला धाकल्या धन्या तुने हा ताप. किती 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 सोसला धाकल्या धन्या तुने हा ताप. तान्ह्यापणी आई गेली, तरुणपणी बाप. किती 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 सोसला धाकल्या धन्या तुने हा ताप. नवव्याच वर्षी खोटं मारल्या गेला, नवव्याच वर्षी खोटं मारल्या गेला, परंतु चौदाव्या वर्षी रचला तुने प्रताप. परंतु चौदाव्या वर्षी रचला तुने प्रताप. इथेच तुझं दुःख संपत नाही, इथेच तुझं दुःख संपत नाही. तुला आणखी छेडल्या जाते. तुला माणुसकीच्या पुतळ्यांनी खूप खूप छेडलं. तुला माणुसकीच्या पुतळ्यांनी खूप खूप छेडलं, खूप खूप त्रास दिला. अरे सहनशक्ती तर तिथे संपली जिथे तुला रगेल म्हटलं, रंगेल म्हटलं, रगेल म्हटलं, रंगेल म्हटलं. अरे फितूर म्हटलं तेव्हा तर आभाळ फाटलं. अरे फितूर म्हटलं तेव्हा तर आभाळ फाटलं. अरे तू सगळ्यांच्या फितुऱ्या निस्तेनाबूत केल्या. अरे तू सगळ्यांच्या फितुऱ्या नेस्तनाबूत केल्या आणि तुलाच फितूर म्हटलं गेलं. थोडे दिवस निघून गेले, थोडे दिवस निघून गेले, परंतु दुःख काही संपत नव्हतं. आणखी भर लोक घालत गेले आणि तुझ्यावर काळाचा घाला झाला, आणि तुझ्यावर काळाचा घाला झाला. आभाळ काळवंडलं, अख्ख्या महाराष्ट्राचं दैवत गेलं, अख्ख्या महाराष्ट्राचं दैवत गेलं. अरे तुला माहीतही केल्या गेलं नाही. अरे स्वतःचा बाप गेला, तुला माहीतही केल्या गेलं नाही. तिकडे बापाची चिता पेटून नुकतीच विझली, तिकडे बापाची चिता पेटून नुकतीच विझली.
शातीर डोक्यांनी तुझी चिता पेटवण्याची खिचडी शिजवली. अरे शातीर डोक्यांनी तुझी चिता पेटवण्याची खिचडी शिजवली. पण त्यांना काय माहीत, पण त्यांना काय माहीत, अरे तुझा जन्मच संकटात झाला. पण त्यांना काय माहीत, अरे तुझा जन्मच संकटात गेला. तुझ्या छाताडावर प्रत्येकाने भाला फेकला. तुझ्या छाताडावर प्रत्येकाने भाला फेकला. काय काय लिहू तुझं दुःख शंभूबाळा. काय काय लिहू तुझं दुःख शंभूबाळा. आभाळावरही मावणार नाही एवढं तुझं दुःख बाळा. जेव्हा जेव्हा तुझा संघर्ष आठवला, जेव्हा जेव्हा तुझा संघर्ष आठवला, ऊर माझा भरून आला. जेव्हा जेव्हा तुझा संघर्ष आठवला, ऊर माझा भरून आला. काय काय लिहू तुझ्याबद्दल शंभूबाळा. तुझ्या हृदयात नेहमीच धगधगती ज्वाला. तुझ्या हृदयात नेहमीच धगधगती ज्वाला. आज ज्या इंद्रलोकी, ज्या पुरंदरी, ज्या इंद्रलोकी, ज्या पुरंदरी जन्म तुझा झाला, त्या इंद्रलोकीची माती लावतो कपाळा. ज्या पुरंदरी, ज्या इंद्रलोकी जन्म तुझा झाला, त्या इंद्रलोकीची माती लावतो कपाळा. तुझ्या बलवान पावलांना स्पर्श माझा झाला. तुझ्या बलवान पावलांना स्पर्श माझा झाला. दोन्ही डोळ्यातून वाहू लागल्या अश्रूंच्या धारा. तुझ्या बलवान पावलांचा स्पर्श मला झाला. दोन्ही डोळ्यातून वाहू लागल्या अश्रूंच्या धारा. किती किती सोसलं शंभूबाळा, किती किती सोसलं शंभूबाळा. तुझी ही एवढी सहनशक्ती बघून धीर मला आला. तुझी एवढी ही सहनशक्ती बघून धीर मला आला. पुन्हा एकदा माझा तुला मानाचा मुजरा. पुन्हा एकदा तुला माझा मानाचा मुजरा. परत जन्म घे माझ्या शंभूबाळा. परत जन्म घे माझ्या शंभूबाळा. मित्रांनो, मी अशी काहीशी कविता रचण्याचा प्रयत्न केला आहे. जर तुम्हाला कविता आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.